वैशाख महिना. दोघे प्रवासी प्रवास करीत होते. सूर्य वर येऊ लागला तसतसा त्यांचा त्रास वाढत चालला. त्या रणरणत्या उन्हात चालणे त्यांना असह्य वाटू लागले. उष्मा फारच वाढल्याने प्रवासी हैराण झाले. थोडी का होईना पण सावली आणि घटकाभर विश्रांती मिळण्यासाठी आतुर झाले. दूरवर त्यांना एक झाड दिसलं. पानांनी गच्च भरलेल्या त्या सावलीमध्ये बसण्यासाठी त्यांनी आपला वेग वाढवला. थंडगार सावलीमध्ये बैठक मारली. थोड्या वेळाने ते तेथेच आडवे झाले. जागे झाले तोवर ऊन उतरलं होतं. उठून बसले. एकाचं लक्ष वर झाडाकडे गेलं. म्हणू लागला, अरे केवढं मोठं हे झाड, पण काय कामाचं? ना फूल ना फल, अगदी निरुपयोगी आहे हे. दुसऱ्याने त्याचीच री ओढली. म्हणाला, असलं झाड कोणा मूर्खानं लावलं कोणास ठाऊक, तोडून टाकण्याच्या लायकीचं आहे हे. त्यांचं बोलणं ऐकून झाडाला राग आला आणि त्याने त्यांची पानं जोरात सलसलू लागली. झाड म्हणाला, मूर्खांनो, ऐन उन्हाळ्यात वे उन्हाळ्याच्या वेळी सावलीसाठी तळमळत होता. माझ्या आश्रयाला आलात, मी थंडगार सावली दिली. ते इतक्यात विसरलात आणि माझ्याच जीवावर उठता काय? मी नसतो तर तुमचं काय झालं असतं? प्रवासी वरमले. त्यांनी न बोलता पुढचा रस्ता पकडला. या कथेचे तात्पर्य हे आहे की आपल्याला मदत हवी असते तेव्हा मदत करणारा चांगला, गरज संपली की त्याला धा लाथाडायचं हे चालत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Aapli Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.